माहेरहून पैसे आणण्यासाठी छळ केल्यामुळे श्रावणी दादासाहेब मोहिते वयवर्ष 23 राहणार कवलापूर या विवाहितेने राहत्या घरी नायलॉन दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी पतीसह सासू सासऱ्यांविरोधात रात्री उशिरा SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मृत श्रावणी हिचे माहेर शिरोळ येथील आहे. 2 वर्षापूर्वी कवलापूर येथील दादासाहेब मोहिते याच्याशी विवाह झाला. त्यांना 1 वर्षाची मुलगी आहे. माहेरहून पैसे आणण्यासाठी काही दिवसांपासून तिचा छळ सुरू होता. या छळास कंटाळून रविवारी दुपारच्या सुमारास श्रावणी हिने राहत्या घरी नायलॉन दोरीने गळफास घेतला. 3:30च्या सुमारास हा प्रकार उघडकीस आला. श्रावणीच्या माहेरच्या लोकांना कळताच त्यांनी तात्काळ कवलापूरला धाव घेतली. त्यांनी तातडीनं गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. त्यानंतर तपासाची प्रक्रिया सुरू करा असा पवित्रा घेतला. त्यानुसार मृत श्रावणीचे वडील सज्जन सदामते यांनी फिर्याद दिली. त्यानुसार श्रावणीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी पती सासू सासऱ्यांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Kavalapur.